Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी विशाखा तुमचं Swamini चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मी आज अळूच्या वड्या करणार आहे. त्या माझ्या पद्धतीने कशा करते मी ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
अगोदर पाने स्वच्छ धुवून घ्यावीत, ती कोरडी करावीत. ही खूप महत्त्वाची टीप आहे, कारण जर पाने कोरडी असतील तर रोल केल्यावर तो छान चिकटतो, लेअर अजिबात सुटत नाही आणि आपण जो रोलला धागा बांधतो त्याचीही काही गरज लागत नाही. त्यानंतर पानांवर अशी लाटणी फिरवावी. रोल करण्यासाठी ही उपयुक्त स्टेप. सर्व पानांना मी अशी लाटणी फिरवून घेते. आमच्याकडे सर्वात जास्त मला आणि आईला अळूच्या वडा फार आवडतात. श्रावणात गरम गरम वरण भात आणि अळूची वडी असेल तरी पूर्ण जेवण असल्याचा फील येतो. मी घाई नको व्हायला म्हणून गणपतीमध्ये असे एकदाच खूप रोल करून ठेवते, म्हणजे जेव्हा हवे तसे आपल्याला ते वापरता येतात आणि पाहुणे आल्यावर अजिबात घाई होत नाही. आता इथे मी बेसन दोन वाटी वापरलं आहे आणि त्याच्या अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ही दुसरी टीप आहे. तांदळाच्या पिठाने वडी छान कुरकुरीत होते. कुरकुरीत होते म्हणून जास्तसुद्धा तांदळाचं पीठ वापरायचं नाही, त्यांनी अतिशय कडकसुद्धा होतात. त्यानंतर आवडीनुसार तिखट, हळद घ्यायचं आहे. आता मी चिंच आणि गूळ एकत्र करून त्याचं असं पाणी केलेलं आहे. ही तिसरी माझी महत्त्वाची टीप आहे. चिंच वापरायची जेणेकरून वडी खवखवत नाही घशाला. शेवटची सिक्रेट टीप, आपण आलं लसूण पेस्ट वापरत असाल तर एकदा कांदा खोबरा वाटण वापरून पहा. मी तेच वापरते, अप्रतिम चव येते वड्यांना. आता पाणी घालून मी सर्व पीठ एकत्र करून घेते. इथे आपल्याला ना जास्त जाड ना जास्त पातळ असं सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मी जेवण करताना खूप सारे मसाले कधीच वापरत नाही. जेवढे गरजेचे आहेत हळद, मीठ, मसाला आणि घरी केलेला गरम मसाला एवढंच वापरते. कारण माझे सासरे नेहमी म्हणतात की खूप जास्त मसाले घातले ना की ते पदार्थाची मूळ चवच कळत नाही. पूर्वी काय खूप सारे मसाले आपण घालत होतो तरीही जेवणाला कशी फार अप्रतिम चव असायची. आता पदार्थांवर आपण एवढे प्रयोग करतो की त्या पदार्थाची मूळ चवच निघून जाते. तर असो, आता सर्व मिश्रण मी एक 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 करून पानाला लावून घेते आणि त्याच्या अशा लेअर बनवते. पानांच्या लेअर झाल्या की त्याचा असा घट्ट रोल करायचा आहे.
तुम्ही जर सुरुवातीपासून सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्यात तर तुम्हाला रोलला धागा लावायची गरजसुद्धा लागणार नाही. आता मी झालेला रोल कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी घेऊन चाळणीला तेल लावून त्यामध्ये वड्या ठेवायच्या आहेत आणि ती चाळणी कुकरमध्ये ठेवायची आहे. तुम्ही कुकरला तीन ते चार सीटी देऊ शकता. तीन ते चार सीटीमध्ये ही अळूची वडी पूर्णतः शिजते. तर कुकर थंड झाला की तुम्हाला या वड्या फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. फ्रीजमध्ये रोल छान सेट झाला की आपल्याला हव्या तशा आकारात त्या छान कट करता येतात. आता छान कट करून झाल्या की तुम्हाला हव्या तशा तुम्ही तळू शकता. म्हणजे जर तुम्हाला शॅलो फ्राय करायची असेल तर शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय करायचे असेल तर डीप फ्राय करा. तर मंडळी, तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.